तो फालतू मेसेज बोगस अकाउंट खोलून यांच्या दम नाही तर हे लोकांनी कशाला करायचं मी आज जर पोरं पाठवली त्याच्या घरात तर काय राहील रे त्याची इज्जत मला काय माहितीच नाही मी नाटी मी पाच दिवस झाले ऍडमिट होतो दुसऱ्या दिवशी आलो ऑर्डरला गेलो मलाच बरं नाही माहिती का मी कामावरती पण जात नाही मी आता थोडं बाहेर तू पण आता येत नाही ऐक ना तू पण येत नाही हे लोक पण येत नाही तर मी हेच बोलली की यांच्या बायका पळून नेल्या का माझ्या नवरेनी ते ह्यांना एवढं सॅड झाले सगळे लोक ना मी मी मला खरच बरं बर नाही वाटत माहिती का मी आता पण आज ऑर्डरला आलोय आणि थोडं बेलापूरला काम म्हणून आलोय नवी आईला ऐक ना त्याच्या आईला फोन कर त्याच्या बहिणीला फोन कर मी आता उद्यापासून असं चालू करेल की बायका घरात पाठवून मारायला लावेल मी त्याला काय मी काय असेल बोलून घेतो मी नाटी काय काय ते पेका करून काय असेल आहे बघ ना तो तो आनंद भोईर तो जो करतोय तो दुसऱ्यांच्या बायकांच्या घरात जाऊन आणि मग रस्त्यावर त्याला मारतात सगळे जण त्याची लायकी काढलेली आहे आणि आता त्याला एवढा पुलका आलेला आहे दुसऱ्यांचा दुसऱ्यांच्या बायकांची तो हे करतोय त्याचं पण वाट लावायला मला टाइम नाही लागणार आता काहीच बोलत नाही आगरी घुसलेली आहे ना त्यांची कशी काय वाजवायची ते मी वाजवणार आहे असं केलं हे लोकांनी की त्यांच्या बायका पळून गेलेत किंवा त्यांच्या बायकांबरोबर कोण म्हणून नाही मी भेटतो मी अण्णाला पण सांगितलं कारण की आलिशा पण बोलली नारबी का आली आहे तो काय एवढा उडतोय त्याला विचारायचं त्याच्या घरी येते का भूषण झोपायला म्हणून काय मी बोलतो मी आंटी काय ते तू कमेंट करतात हे लोक यांच्या वन टू वन माझ्या समोर येऊन बोल ना सोळा तारखेनंतर तुम्हाला काय दाखवायचं आहे ना, ना मी दाखवेल आणि त्याला सांग भिक्मा घ्या तू किती पळालास ना तरी माझी सीट काढायची मी काढेलच आणि नंतर तुम्हाला लायकीवर आणून ठेवेल मी मग घरात पण तुम्ही बसणार नाहीत तिथे अशी वाट लावेल मी तुमची आज जी घर तुमची आहेत ना शिवाजीनगरची ती मीनाक्षी शिंदेमुळे वाचली तुम्हाला रस्त्यावर आणायला मला वेळ नाही लागणार बहिणीला पण सांग त्याच्या आईला पण सांग, सांग। मी घरात मग तुम्हाला पाठवलं ना तर मग मी काय करेल ते समजून जा माझ्या नवऱ्यासारखा मला समजू नका मी पूर्ण वाटच लावून टाकेल मग मग रोज पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारायला लावेल मी तुम्हाला तुम्ही आता लायकी ऐक लाएक ना आम्हाला माहिती आहे ना तुम्ही नाही आमच्या बरोबर तुम्ही त्यांचं खाणार आहे तुम्ही तिकडेच मरणार आहे तर तुम्ही शांततेत राहा ना पंधरा दिवसानंतर तुम्हाला मानपणाच राहायचंय का भूषणच्या घरी जाऊन राहणार आहे तुम्ही चालेल मी काय बोलतो मी ना आंटी एवढं काय नाही मी बोलतो कारण मी पण एवढं काय नव्हतो नव्हतं पण नाही मी कुठत नाही तुला पांडेनीच सांगितलं म्हणून असं काय नाही बाबा आपलं काय नाही माझी तुला मानपड आहे दिसते तेवढी नाही आहे माझी लेवल बघायची असेल ना तर दुसऱ्या दिवशी सीपीला फोन करून काय याची वाट लावेल ना मी ते तुला पण समजणार नाही आणि डामच्या लोक मारायला ना आम्ही वाचवलंय त्याला त्याला उद्या फोन करून सांगेल घरात घुसून तोडफोड करून काय राहील याची बरोबर आहे चालेल मी बोलतो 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 हा